विधानसभे म्हणजे विधान भवनाच्या आवारात आणि विधान भवनाच्या बाहेर असं दोन्ही ठिकाणी काल घटना घडल्या आणि विधान भवनाच्या आवारात झालेली मारहाण दोन कार्यकर्त्यांनी, दोन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, आमदारांच्या कार्यकर्त्यांनी.
आमदारांमध्ये म्हणा सरळ टोळी युद्ध आहे, गँगवॉर आहे. काल विधान भवनात जो प्रकार घडला हा फक्त दुर्दैवी नाही, दुःखद नाही, धक्कादायक नाही, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाज आणणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे एक विधान माझ्या लक्षात आहे की मी महाराष्ट्राची संस्कृती जपेन, संस्कृती बदलू देणार नाही, वगैरे वगैरे वगैरे. पण महाराष्ट्राच्या संस्कृतीला त्यांच्या कारकिर्दीमध्ये रोज डाग लागतो, अनेक मार्गांना लागतो. मग भ्रष्टाचार असेल, व्यभिचार असेल, हनी ट्रॅप असेल, रोज आमदार निवासमध्ये टॉवेल गँग असेल, हा मंत्री पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत, कारवाई होत नाही. मोकाचे आरोपी, खुनाचे आरोपी, दाऊदचे हस्तक हे पक्षात घेतले जात आहेत, त्यांच्या विधिमंडळात घेतले जात आहेत. ही या महाराष्ट्राची संस्कृती आहे. मला देवेंद्र फडणवीसांना विचारायचं, ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संस्कृती आहे? ज्या संस्कारातून ते आलेले आहेत त्या संस्कारात हे सगळं बसतंय का जे त्यांच्या राज्यात सध्या सुरू आहे? आणि मुख्यमंत्री म्हणून ते खाली मान घालून बसलेले आहेत. द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू असताना धर्मराज ज्याप्रमाणे खाली मान घालून बसले होते त्या भूमिकेमध्ये देवेंद्र फडणवीस आहे. म्हणजे वस्त्रहरणाला पांडवांचं पाठबळ होतं, पांडव कमजोर होते म्हणून द्रौपदीचं वस्त्रहरण उघड्या डोळ्याने ते पाहत होते. द्रौपदीला जुगारावर लावणाऱ्यांची ही जी एक संस्कृती या देशात तेव्हा निर्माण झाली होती, मला वाटतं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राचं वस्त्रहरण पाहत आहेत आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ते आहेत, कारण ते जुगाराच्या अड्ड्यावर बसले. महाराष्ट्राच्या विधानसभेत काल काय घडलं? काल गँगवॉर झालं, विधान भवनात गँगवॉर झाले. मी सभागृहात म्हणत नाही, विधान भवनामध्ये गँग होती. परिसराला आपण भवन म्हणतो. विधान भवनामध्ये काय टोळी युद्ध झालं, खुनातले, मोकाचे आरोपी, दरोड्यातले आरोपी काल विधान भवनाच्या लॉबीत होते. कुणी आणले त्यांना? काय कारवाई झाली? कालची घटना पाहिल्यावरती शिवसेनेचं हे स्पष्ट मत झालं की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवटच लागायला पाहिजे, ह्यांना हे राज्य नियंत्रणामध्ये ठेवता येत नाही, हे गुंडांचं राज्य झालं. जर हे इतर कोणाच्या राज्यात झालं असतं, कोणी अन्य मुख्यमंत्री असता, तर हेच देवेंद्र फडणवीस विधान भवनाच्या पायरीवर येऊन किंचाळले असते, हे सरकार बरखास्त करा, इथे राष्ट्रपती राजवट लावा. मग काय त्यांना असं वाटत नाही का? त्यांनी आत्मचिंतन केलं तर त्यांना कळेल की माझं राज्य हे आता राष्ट्रपती राजवट लावण्याच्या लायकीचं झालेलं आहे. दोन आमदारांचे समर्थक म्हणत नाही मी त्यांना, समर्थक अशा प्रकारचे हल्लाबोल करत नाही. भाजपच्या आमदारांबरोबर जे लोक होते काल, त्यांचा रेकॉर्ड तपासा ना तुम्ही, त्यांचे रेकॉर्ड समोर आलेले आहेत ना, त्यातले किती मोकाचे आरोपी आहेत. मोकाचे आरोपी दाऊद इब्राहिमचे हस्तक हे विधिमंडळाच्या आवारात तुमच्या राज्यात यायला लागलेले आहेत. उद्या ते विधानसभेत जातील, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारचं गँगवॉर हे सभागृहात होईल आणि त्याला भारतीय जनता पक्ष उत्तेजन देईल. गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षात ज्या लोकांची भरती झालेली आहे, ही भरती पूर्वी जी गुंडांची भरती व्हायची, अंडरवर्ल्डमध्ये भरती व्हायची ठिकठिकाणी आम्ही पाहिलंय ते, त्या पद्धतीची भरती आहे. त्या पद्धती हा जो हनी ट्रॅप प्रकरण सध्या चाललाय नाशिक आणि इतरत्र, त्याच्यावरती देवेंद्रजी काय बोललेत का? त्यांनी बोलायला हवं. नाना पटोले असतील, जयंतराव पाटील असतील, विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे असतील, अनिल परब असतील, प्रत्येकाने हा विषय विधिमंडळात मांडलाय. त्याच्यावरती सरकारचं मत काय आहे? कालच्या घटनेबद्दल सरकारचं मत काय आहे? ह्या लोकांना विधानसभेत विरोध बोले.
सर, कल दो आमदार के कार्यकर्ता झगड़ा कर चुके हैं. विधानसभा की जो गरिमा है, उस पर सवाल उठ रहा है सर, किस तरीके से देखते हैं सर?
विधानसभा की जो साख है वो मिट्टी में मिलाने का काम देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व में जो सरकार चल रही है, वो सरकार ने किया है.